नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती इंद्रा खूप भडकलेली असते. तेव्हा ती सागरला म्हणत असते, दरवेळेस काय लग्नाचे वाढदिवसच साजरे केले पाहिजे का? आणि आत्ताशिक महिना झाला, लगेच तू केक बनवायला लागला. तेव्हा आता बापू काका बोलतात, हे बघ इंद्रा, तू थोड्या वेळ शांत हो, इथे काय टेन्शन आहे? ती पोरगी तिथे प्रॉब्लेममध्ये फसली का काय, का घरी येणं नाही, काहीच कळत नाही आहे. तेव्हा आता असं ऐकताच लगेच सई म्हणते, पप्पा म्हणजे कालच्यासारखं प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? तेव्हा बापू काका बोलतात, सागऱ्या काय बोलते ही सई? तेव्हा सागर म्हणतो, काय नाही ते. तेव्हा इंद्रा म्हणते, सागर खरं खरं सांग काल काय झालं होतं ते. तेव्हा लगेच सई म्हणते, कालच्यासारखे मुक्ताईला गुंड तर भेटणार नाही ना पप्पा? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, काय गुंड? सागर काय झालं होतं काल, मला सगळं काही खरं खरं सांग. तेव्हा सागर म्हणतो, हो आई, काल जरा आम्हाला रस्त्याने येताना गुंडाने त्रास दिला होता, पण मी होतो ना, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका, मी त्यांना पळून लावलं. तेव्हा लगेच सई म्हणते, म्हणजे मुक्ताईला आज पण गुंड भेटणार नाही ना? ती खूप घाबरलेली असते. तेव्हा सागर म्हणतो, नाही सई, तू काहीही काळजी करू नको. मग आता लगेच बापू काका म्हणतात, सागऱ्या तू जा बरं गोखलेंकडे बघून ये, तसं त्यांना काही लई बोलू नको, उगाच त्यांना टेन्शन यायचं. तेव्हा आता सागर लगेच इकडे माधवी आणि पोरू काकांकडे आलं असतं. तेव्हा माधवी दरवाजा उघडते आणि म्हणते, जावई बापू या ना या. तेव्हा सागर म्हणतो, नाही नको, मी फक्त एवढं विचारायला तो मुक्ता इकडे आलती का? माधवी म्हणते, नाही, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, क्लिनिकमधून अजून आली नाही म्हणून विचारलं. तेव्हा माधवी बोलते, क्लिनिकमध्ये एमर्जन्सी असेल म्हणून जरा उशीर लागला असेल. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे, मी घरी जातो आणि आल्यानंतर तुम्हाला फोन करून कळवेल. असे म्हणून आता लगेच सागर तिथून आपल्या घरी येतो. तेव्हा लगेच माधवी पोरू काकांना आवाज देते आणि म्हणते, पोरू चल पटकन. त्यानंतर इथे बापू काका विचारतात, काय झालं सागऱ्या, आहे का मुक्ता, सुनबाई तिथे होती का? तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही. मग सागर आता पुन्हा पुन्हा फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र मुक्ताचा फोन बंद असतो. तेव्हा इंद्रा म्हणते, इथे आपल्या डोक्याला टेन्शन देऊन ही पोरगी कुठे गेली कुणाला ठाव. तेवढ्यात लगेच पोरू काका आणि माधवी येतात आणि म्हणतात, काय झालं, लागला काही तपास? लगेच बापू काका म्हणतात, नाही नाही, अहो ट्रॅफिक आहे ना, कदाचित त्यामुळे उशीर झाला असेल. तेव्हा माधवी म्हणते, किंवा मग सर्जरी असेल अर्जंट म्हणून मोबाईल बंद ठेवला असेल, काय माहिती काय झालं, क्लिनिकमध्ये फोन करून बघा ना. तेव्हा सागर म्हणतो, क्लिनिकमध्येही कोणीही फोन उचलत नाही आहे. तेव्हा पोरू काका आणि माधवी म्हणतात, आम्ही जाऊन बघून येतो. तेव्हा बापू काका म्हणतात, नाही नाही अहो, जरा वेळ वाट बघू, ट्रॅफिकमध्ये अडकली असेल, तुम्ही असं करा घरी जा, आम्ही आलो का फोन करून कळवू तुम्हाला. तेव्हा पोरू काका म्हणतात, नाही नाही, घरी जाऊन आम्ही काही चैनमध्ये असणार आहोत का, आम्ही इथेच बसतो. आता सर्वजण तिथे सोफ्यावरती बसतात. तेव्हा लगेच इंद्रा माधवीला म्हणत असते, अशी कशी हो पोर, तिने घराची जबाबदारी घ्यायला नको का? इथे माझ्या मैत्रिणी मी तिच्या भरोशावर बोलवलं आणि त्या तशाच उपाशी गेल्या, मी घरची जबाबदारी सांभाळते, मग तिने नको का सांभाळायला? तेव्हा माधवी बोलते, हो ना, कधीच असं करत नाही, पण आज काय झालं ना काय माहिती. तेव्हा बापू काका म्हणतात, इंद्रा तू जरा शांत बैस. तेव्हा आता इथे सईला झोप आलेली असते. लगेच माधवी म्हणते, सई बाळा तुला झोप आली का, जा बरं जाऊन झोप. तेव्हा इंद्रा म्हणते, हो हो चल सई माझी चिंबोरी, चल मी तुला झोपी लावते. तेव्हा सई म्हणते, नाही नको, मी मुक्ताईची वाट बघते.
तेव्हा इंद्रा म्हणते, अशीच करते, तिच्याशिवाय झोपतच नाही आहे. तेव्हा आता सागर लगेच सईकडे बघून हसू लागतो. त्यानंतर आता सईला इथे डुकली लागलेली असते, ती खाली पडणार तेच पळत जाऊन सागर तिला पकडतो आणि तिला उचलून घरात बेडवरती झोपी लावतो. त्यानंतर इथे आता सर्वजण मुक्ताची वाट बघत असतात. तेवढ्यात मुक्ता येते. आता मुक्ताला समोर बघताच लगेच सर्वजण धावत पळत येतात. तर इथे मुक्ताला मात्र खूप टेन्शन आले असते. आता तिला घरी काय सांगणार याची खूप भीती वाटत असते. तेव्हा मुक्ता लगेच टेबलवरती पाणी असणारं ते पाणी पित असते. तेव्हा पुरू काका म्हणतात, अगं मुक्ता काय आहे, एवढा उशीर का झाला? तेव्हा आता महादेव म्हणते, बरं झालं स्वामींची कृपा, तू आली, जीव भांड्यात पडला बघ. मुक्ता मात्र काही न बोलता शांत बसलेली असते. सर्वजण तिच्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच महादेव म्हणते, अगं मुक्ता काय विचारताय तुला सर्वजण? आता लगेच इंदिरा म्हणते, तिला काय विचारता, तुमच्या पोरीला लग्नाच्या आधीपासून अशीच सवय दिसते मला तर. तेव्हा महादेव म्हणते, नाही नाही हो, कदाचित काहीतरी इमर्जन्सी असेल तिला, नाहीतर ती असं कधीही वागत नाही. तेव्हा आता लगेच पोरू काका म्हणतात, मुक्ता काय झालंय खरं खरं सांग पटकन, कुठे घेऊन राहिली होती तू? तेव्हा आता मुक्ताला लगेच स्वातीताईचं बोलणं आठवतं की कुणालाही सांगू नको, आम्ही इथे मुंबईत आहोत म्हणून. तेव्हा मुक्ता लगेच आता खोटं सर्वांना सांगते की एक म्हातारा माणूस होता, त्याला क्लिनिकमध्ये येता येत नव्हतं म्हणून मी त्यांची सर्जरी करण्यासाठी घरी गेले होते आणि खूप इमर्जन्सी होती ना, त्यामुळे मला फोन करून कळवताही आलं नाही आणि फोनही बघितला नाही मी, सॉरी असे म्हणून आता बापू काकांची माफी मागू लागते. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, पण पुन्हा अशी चूक करत जाऊ नको मुक्ता, आधी फोन करून कळवत जा. तेव्हा आता मुक्ता लगेच म्हणते, सॉरी आई बाबा, तुम्हालाही मी उगाच टेन्शन दिलं. लगेच महादेवी म्हणते, आता आम्ही निघतो असे म्हणून आता ते दोघेही घरी जातात. त्यानंतर लगेच बापू काका म्हणतात, सुनबाई तू काही खाल्लंयस का, निदान पाणी तरी पे. मग आता इंदिरा लगेच मुक्ताला म्हणते, काय गं सुनबाई, माझ्या मैत्रिणींना फसवायचं होतं तर आधीच सांगायचं ना. तेव्हा बापू काका बोलतात, हे बघ इंदिरा, सुनबाई थकून आली की नाही, उद्या बघू आता, चल बरं झोपायला असे म्हणून आता इंदिराला घेऊन जातात. तेव्हा सागरही आता रागानेच मुक्ताकडे बघत असतो आणि लगेच सईच्या रूमकडे निघून जातो. तेव्हा मुक्ता लगेच त्याच्या पाठोपाठ येते आणि म्हणते, सॉरी मला खरंच उशीर झाला. तेव्हा सागर म्हणतो, सॉरी मला नाही, सॉरी म्हणून तसाही उपयोग नाही, सईसाठी म्हणा, आणि तुम्ही हे लग्न फक्त सईसाठी केलंय ना, मग तिची काळजी करत जा, इथून पुढे तिचा विचार करत जा, कारण खूप वाट बघून बघून झोपली ती. तेव्हा आता सागर रूममध्ये जाणार तेच मुक्ता म्हणते, परत खरंच सॉरी आणि मी सईला बघते. तेव्हा आता सागर लगेच निघून जातो. तेव्हा मुक्ताई आता दरवाजा उघडून सईकडे येते तर सईमाऊ झोपलेलं असतं. तेव्हा लगेच मुक्ता तिच्याजवळ येते आणि म्हणते, माझं बाळ माझी वाट बघत झोपलं. तेवढ्यात आता लगेच मुक्ताच्या डोळ्यातलं पाणी सईच्या गालावरती पडतं. सईला जाग येते. सई म्हणते, मुक्ताई तू आलीस? लगेच मुक्ताला मिठी मारते आणि म्हणते, बरं झालं तू आली, तुला भीती नाही वाटली ना? काल बघितलं ना गुंड आले होते, पप्पा होता, आज तर तू एकटीच होती ना. तेव्हा मुक्ताई म्हणते, नाही नाही मला काहीही झालेलं नाही आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. तेव्हा सई म्हणते, मुक्ताई तू उशीर का केला, तू मला विसरली का?
तेव्हा मुक्ता म्हणते, नाही, मी कुठेही गेले तरी माझ्या सईमाऊला कधीही विसरू शकत नाही, तिच्याजवळ मी येणारच. खरंच खूप अर्जंट काम होतं त्यामुळे उशीर झाला, पुन्हा नाही होणार, असे म्हणत आता लगेच सईला मिठी मारते. तेव्हा लगेच सई म्हणते, पिंकी प्रॉमिस ना, परत असं कधीही होणार नाही ना? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हो पिंकी प्रॉमिस. आता लगेच मुक्ता सईला मिठी मारते आणि म्हणत असते, सईची काळजी टेन्शन सर्वांना दिसतं, पण माझ्या मनात काय चालू आहे माझं टेन्शन कुणालाही कळणार नाही. इथे स्वातीताईंवर एवढं मोठं संकट आलं आहे, स्वामी लवकरच त्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी मला बळ दे. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी इथे मुक्ताने उठून सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवलेला असतो. तर सईसाठी मुक्ता पास्ता बनवत असते. तेवढं सागर तिथे येतो आणि टेबलवरती बसतो. तर तो मुक्ताकडे खरंच खूप रागाने बघत असतो. तेव्हा मुक्ता लगेच प्लेटमध्ये पास्ता घेऊन सागरला आणून देते आणि म्हणते, मी लगेच चहा घेऊन येते. तेव्हा सागर म्हणतो, काल चूक झाली म्हणून आज पास्ता बनवताय का? कालची चूक भरून निघणार नाही. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही, ते सईला भाजी आवडत नाही ना म्हणून मी असा पास्ता कायमच बनवत असते, कालची चूक झाली म्हणून नाही बनवत हे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, काल दात काढून झालाय ना, पण सईने तुमच्यासाठी काल जे काही केलं ना ते भरून नाही निघू शकत. तेवढ्यात आता सई पळत येते आणि म्हणते, मुक्ताई पास्ता बनवलाय, मला खायचा आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, हो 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 तुझ्यासाठीच बनवलाय, लगेच घेऊन येते. तेवढ्यात आता सई पळतच फ्रीजजवळ जाते. तेव्हा मुक्ता बोलते, सई बाव काय हवंय तुला, फ्रीजमधून मी देते थांब. तेव्हा आता सई लगेच फ्रीजमधून केक काढते. तेव्हा मुक्ता म्हणते, हा केक कुणी बनवला आता? तेव्हा सई म्हणते, मी आणि पप्पाने. तेव्हा मुक्ता म्हणते, कशासाठी? तेव्हा सई म्हणते, कालच तुमच्या लग्नाला एक महिना झाला ना, आणि मी मुक्ताई म्हणूनही तुला महिना झाला की नाही म्हणून आम्ही दोघांनी तुझ्यासाठी केक बनवला. आता मात्र मुक्ता खरंच खूप खुश होते आणि ती सागरकडे बघू लागते. तेव्हा लगेच सई बोलते, खरं तर कालच हा केक कट करायचा होता, मी तुझी खूप वाट बघितली पण तुला उशीर झाला ना. तेव्हा मुक्ता लगेच मनाशी म्हणते, अरे बापरे, म्हणजे हे दोघेही माझी एवढी आतुरतेने वाट बघत होते, काय वाटलं असेल त्यांना. पण स्वामी खरंच स्वातीताईंच्या मदतीला जावंच लागत होतं म्हणून मी तिथे थांबले, मला उशीर झाला. तर लगेच सई म्हणते, पप्पा चल आपण आज केक कट करूया मस्त. तेव्हा आता सागर रागाने बघत असतो. मग मुक्ता लगेच सागरची कान पकडून माफी मागते आणि म्हणते, सई म्हणते आणि तुम्ही दोघांनी एवढा प्रेमाने बनवला आहे तर प्लीज आपण केक कट करूया ना. तर आता सागर लगेच केक कट करण्यासाठी येतो. तर मुक्ता म्हणते, सईने स्पेशल बनवला आहे ना, सईने आणि तिच्या पप्पाने, मग चला आपण तिघेही मिळून कापू. मग आता तिघेही मिळून केक कापतात. मुक्ता आता लगेच सागरला भरवण्यासाठी हातात केक घेते, सईला भरवते आणि सागरला भरवणार, पण मात्र तो मुक्ताकडे बघतच नाही. तर मुक्ता सागरकडे प्रेमाने बघत असते, कारण खूपच प्रेमाने सागरने केक बनवलेलं असतं. तेवढ्यात बाबू काका येतात आणि म्हणतात, अरे बापरे, आता तर रोजच केक खायला मिळणार की काय? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, हो, शेवयाची खीर बनवायचे वादे करायचे आणि नंतर हे असे वादे मोडायचे. माझ्या पोरगा इथे पाणी आणण्यासाठी पण किचनमध्ये जात नाही आणि त्याने दोन तास राबून केक बनवला आणि ही काय उशिरा आली.
आता मात्र सर्वजण मुक्तावरती नाराज असतात. तर सागरही मुक्ताकडे रागाने बघत असतो. तर लगेच बापू काका म्हणतात, इंद्रा बाद झाला आता, माझ्यासाठी चहा घेऊन ये बरं रूममध्ये, असे म्हणून आता निघून जातात. तेव्हा इंद्रा ही बापू काकांसाठी चहा बनवत असते. तेव्हा लगेच ती सईला नाश्ता देते आणि मग इंद्राला बोलते, मम्मी मी ना भाकऱ्या करून ठेवल्यात आणि पिठल्यासाठी सगळं कांदा वगैरे चिरून ठेवले आणि आता थालीपीठही बनवते. तेव्हा इंद्रा म्हणते, नाही नको बाई, तुझं तूच खा, मी माझं माझं बनवून घेईन नंतर. आता मात्र मुक्ताला खरंच खूप वाईट वाटतं. त्यानंतर इकडे आता आदित्य गेम खेळत असतो. तर सावनी त्याच्यासाठी दूध घेऊन येते. मग आता सावनी लगेच आदित्यला म्हणते, आदित्य प्लीज तू सईशी बोलतो का जरा? तेव्हा आदित्य म्हणतो, ठीक आहे, तू म्हणते ना तर लगेच फोन कर. मग आता सावनी लगेच इथे मुक्ताला फोन करते. तेव्हा मुक्ता लगेच स्वयंपाक बनवत असते. ती म्हणते, सावनीनं का फोन केला असेल एवढ्या सकाळी सकाळी? मग आता मुक्ता फोन उचलते. तेव्हा सावनी म्हणते, सॉरी या मुक्ता, सकाळी सकाळी मी तुला डिस्टर्ब केलं, पण काय करणार, आदित्य सारखा म्हणत होता त्याला ना सईबरोबर बोलायचं आहे. कसं आहे ना, तुम्ही एका आईला मुलीपासून तोडलं आहे, पण निदान भावा बहिणीला तरी तोडू नका. आता मात्र मुक्ता सईकडे बघत असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सावनी सागरच्या ऑफिसमध्ये गेलेली असते आणि ती सागरला म्हणत असते, तुझ्याबरोबर कुठलीही मुलगी जास्त काळ राहू शकत नाही, बघ मुक्ता लवकरच तुला सोडून जाणार आहे, मी सांगते. आता मात्र सागर शांतपणे सावनीचं बोलणं ऐकत असतो. त्यानंतर इथे मुक्ता स्वाती आणि जीजूंकडे आलेली असते. तेव्हा ती त्यांना म्हणत असते, आपण सगळ्यांना खरं सांगून टाकूया. तेव्हा लगेच स्वातीचा नवरा म्हणतो, नाही असं होऊच शकत नाही, माझ्याकडे काही पुरावे नाही, मी खोटा पडणार आहोत, त्यामुळे वहिनी आपल्याला त्या मुलीला पंधरा लाख रुपये द्यावेच लागतील. आता मात्र हे पैसे कसे जमवायचे या सगळ्याचं टेन्शन मुक्ताला आलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा.